जोहार मायबाप. सकाळच्या पहारी टाळ चिपळ्यांच्या आवाजात दान पावलं म्हणत भगवंताचं नामस्मरण करत वासुदेव बघितला की आपल्याला भगवान श्रीकृष्णाची प्रतिमा आठवते. वासुदेव या लोककलाकाराचं आणि भगवान श्रीकृष्ण यांचं काय कनेक्शन होतं, तर यादव काळात श्रीकृष्णाने वासुदेव या भटक्या जमातीच्या लोकांना कुळीचा उद्धार करण्याचं काम सांगितलं. कृष्ण भक्त असलेल्या या लोककलाकारांनी श्रीकृष्णाचाच वेश परिधान केला, तो म्हणजे अंगरखा, डोक्याला मोरपिसाची टोपी आणि कमरेला बासरी. तेव्हापासून मिळालेलं दान त्या घराच्या कुळातील लोकांचा उद्धार करत वासुदेव गाण्याच्या माध्यमातून देवांपर्यंत पोहोचू लागले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्यासाठी आपल्या कलेचा उपयोग हेरगिरीसाठी वासुदेवांनी केल्याचं आढळून येतं. वासुदेव ही समाज प्रबोधन करणारी एक संस्था आहे अशा शब्दात वासुदेवाचा गौरव केला जातो. वासुदेव आपल्या गीतातून जे तत्वज्ञान सांगतो त्यामध्ये दैववाद आहे. आपण चांगले काम करीत राहावे आणि आयुष्यात मिळणाऱ्या चांगल्या वाईट अनुभवाची शिदोरी ईश्वरावर सोपवावी अशी वासुदेवाची जीवनदृष्टी.